दिवस तिसरा, तयारी चालले बॅग भरायची. इथे पालखी आहे, बराबरी करतात. दुपारचा स्पॉट शहापूर. चला पुढे भेटूया.
ए
पाया उठ, पाया उठ.
चल चल, हे उठले सगळे, तुम्ही तर दोघं जण झोपलाय. प्यायला या मित्रांनो, चहा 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 चहा. काय ना सिलेस आहे, चहा आणि सिलेस सकाळी नाश्ता. थांबा, मी घेतो जरा. सिलेस आणि चहा, सिलेस आणि
<laughs>
हा, झाली चायचा स्पॉट आला. जय श्रीराम. नाश्ता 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 नाश्ता. कसा कसा आहे नाश्ता? काय आहे नाश्त्याला? साबुदाणा
दही बल्ले, दही बल्ले.
नाही.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है.
चेतनदा भेटलाय, पालखीचा पुजारी. काय बोलतो चेतनदा?
साईराम. आपल्या भावाला, भावाची खूप प्रगती व्हावी, खूप सबस्क्राईब व्हावे, बस खूप पुढे जावा.
एक शायरी तरी.
शायरी छोटीशी, छोटीशी, छोटीशी. थकले जरी पाय माझे तरी तुमच्या भेटीसाठी येत जाईल. थकले जरी पाय माझे तरी तुमच्या भेटीसाठी येत जाईल. एक जन्म काय साई, हजार जन्म तुमच्या पाठीशी चालत.
जय साईनाथ. चला धन्यवाद.
साईराम पब्लिक, आता नाश्ता करून निघाला. इथून 7 किलोमीटर स्पॉट आहे आमचा शहापूरला. त्याच्या आधी आम्ही मॅकडोनल्डला बसणार आहे. मॅकडोनल्डला बसायचं की नाही?
100%. भूक लागली जाम. एक 10 किलोमीटर नॉनस्टॉप चालवलाय. आता थोडेच आहेत. मॅकडोनाल्डला खाऊन एकदम फाडून.
चंदा, मॅकडोनल्ड भेटेगा ना?
नॉनस्टॉप चालवले सकाळपासून ते आतापर्यंत. आता तर इथून 6 ते 7 किलोमीटर चालायचं फक्त. त्याच्या आधी 4 किलोमीटरवरती मॅकडॉनल्ड. चला मग पुढे भेटूया.
शहापूरकडे.
पहिला मॅकडॉनल्ड, नंतर
हा पहिला स्पॉट मॅकडॉनल्ड आमचा आणि पालखीचा स्पॉट आहे शहापूर. मॅकडॉनल्डला जाणार, बर्गर खाल्ल्याशिवाय काय पोचत नाही आम्ही शहापूरला. तू खाणार का नाही बर्गर? इकडे बघ, बर्गर का?
नाही, Pineapple juice.
तिथं पायनॅपल ज्यूस नाही भेटत.
भेटता ब्रिज खाली मस्जिदच्या पुढे.
मग तू एसीची हवा खायला तरी येशील की नाही?
हा, झोपणार मी आहे तिथं आणि बर्गर.
हा, मी पण झोपणार आहे तिथं, थोड्या वेळाने जाऊ आपण.
Are playing a very weight heavy pan championship. Yes, the opinion Raj Surve and second opinion Nanki. We are getting out WWE title match. Boom.
होतो त्यासोबत
चप्पल बघा याची.
साहब जी, हम आसान गांव में रहता है. आपको टूरिस्ट पैकेज चाहिए तो हमको बताना, शिमला, जम्मू कश्मीर, काठमांडू. ये हमारे भाई का चप्पल गुम जाता है तो हमने वो लेटेस्ट
लेटेस्ट वो सब्जी मिल रही है. अरे पाया होता
कस्तो छ, राम्रो छ यो उठा मारता.
झाला नाश्ता, नाश्ता झाला, आता डायरेक्ट शहापूर. हा, शहापूरला आता डायरेक्ट.
टोपी घालून दे मला.
नको, टोपी नको घालू.
दे इथे दे.
कुठे ती नको टोपी घालू बाया.
हे टोपी दाखवते मी घालते.
ब्लॉग अपलोड होतोय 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 होतोय.
चोर दिसतोय चोर.
आम्ही पोहोचलो दुपारच्या स्पॉटला. आंघोळ विंघोळ झाली रेडी. ब्रँड घातला आमचा साई सर्वस्व, स्वतःचा ब्रँड. आता ते प्राणायामला बसले आमची पोरं, दाखवते तुम्हाला थोडं टाइम. कुठे नको आता, राहू दे खालीच. हा सब आता सामान घेऊन जायला लागेल. अरे सगळ्या घेऊन वर घ्यायला लागेल. चला भेटतो तुम्हाला, दाखवतो थांबा. प्राणायाम असताना आईस्क्रीम पार्टी आहे. आईस्क्रीम घेऊन आलाय स्पॉन्सर यश. कोण स्पॉन्सर आहे? कोण आहे sponsor? Oh my god, second party. एकदा काय दिला तो? तो काय होता भावा? नाही, शिकंजी.
शिकंजी.
आणि आता आईस्क्रीम. पुन्हा एकदा धन्यवाद.
भाऊ का ऐकत नाही.
ना पैसा खर्च.
काय काय काय?
अरे तुझ्या ना मी खेळवतो, तू नसतोस.
माया भाई की गोला पार्टी, माया भाई की गोला पार्टी. टी शर्ट बघा, ब्रँड बघा, साई सर्वस्व ब्रँड. जय साई असा, जय साईनाथ पाटीबीर.
ए राज, अरे आज आम्ही वडापाव, ऐक तर, आज आम्ही वडापाव पण खाल्ले, पण कोणाचा विशेष मी पाया आणि पाया पण नव्हता.
माझा orange,
डाल दो जो आपको पसंद है वो डाल दो.
orange juice, orange juice पाहिजे मला.
भैया खून डाल रहे, जूस पिला दो.
मोसंबी का
हे कडक लागत.
मूड ऑफ है मेरा, जूस पिला दो.
धंदा टाका, धंदा टाकला वाटतं महेश म्हात्रे. धन्यवाद, धन्यवाद महेश म्हात्रे,
चल.
धन्यवाद. रेकॉर्ड करून ठेवतो पीर बाबा पर्यंत.
खर्डी तो म्हणजे साईराम कंपनी ना.
पीर बाबा बोललेला आज. नाही नाही, साई हे सर्वस्व. आबा आबा पाठी घे, पाठी फिर.
साई हे सर्वस्व हा ग्रुप शहापूर पासून ते खर्डी पर्यंत घेणार.
हा हे
ए खर्डी नाही भाई, मगाशी एवढा बोलून 2 डझन केली देऊन गेला म्हणून आता खर्डी नको करू.
पीर बाबा, पीर बाबा, पीर बाबा.
पीर बाबा नाही, खर्डी पर्यंत घेतला ना.
हा साई हे सर्वस्व. चला चला चला, शाबाश महेश म्हात्रे, कम ऑन. फुल माहोल, फुल माहोल.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आता पीर बाबा दर्ग्याला. आता इकडे आमची पालखी थांबणार, सर्व पोरं एकत्र नाचतील वगैरे, मजे करतील. आणि इकडनं आमचा हॉल्ट आता आहे 9 किलोमीटर ना, 6 किलोमीटर हॉल्ट आहे. तर भेटू आता आपण नाचताना.
म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो, तू येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
चष्मा दे मला.
इशू 9 किलोमीटर.
आता मी स्टेअरिंग टाईट करतोय.
आणि
नॉन स्टॉप.
कोणा कोणा
जोश है.
चला, संपले संपले सगळे संपले.
जोश है.
इथून
भावाची गिअर बॉक्स.
भारत माता की.
जोशी वडेवाले. जोशी वडापाव हा खूप मोठा ब्रँड आहे आणि त्यांचे सुपुत्र श्री क्रिश जोशी.
जे पाय
न कलत असलेला नातेवाईक.
हा, नातू नातू.
न कलत असलेला नातेवाईक जोशी.
वडे वडे फुगडे.
भावांनो, सपोर्ट आहे आपल्या दुकानावर.
बायको पाणी.
सपोर्ट द्या म्हणजे दुकान लागणार ना तुमचा.
पाणी रोमन.
लेट आल्यावर बघा काय काय करायला लागतं. आम्ही लेट आलो आज, स्पॉटला लेट पोचलोय. तर हा बघा फुल फुल पॅक आहे, फुल पॅक, सगळा पॅक आहे. तिकडे भजन चाललंय, दाखवतो ते पण. आणि हे बघा, अरे स्वतःच मेहनत करतायत. बोला रे, लेट आलो, लेट आलो आता. स्वतःच मेहनत करायला लागते लेट आल्यावर, त्यामुळे स्पॉटला लवकर पोहोचत जा भावानं. ते असा असतो मग.
नाही देवारात लाव घरी जाऊ. पदयात्रेचा सारा शिर्डीला. भजनाचा मजा बसून घ्या. जय.
कोणाला पाहिजे?
ज्यांचे टायर पंक्चर आहेत त्यांना गोळ्या आहेत, गोळ्या आहेत, गोळ्या आहेत.
गोळ्या आम्ही आणल्यात.
टायर ज्यांचे पंक्चर झाले त्यांचे. हे बघ, ही गोळी आहे एनर्जीसाठी.
इकडे पंक्चर नाही.
स्क्रीनशॉट काढा.
ए पगले.
कोणातून गोळ्या खातोय की ठेवू बॉटल?
बाम लावतोय.
ए तू बाय बाय दे दे.
पाय हातात.
ले, क्या हुआ तेरे को? आधा आधा गोली, सिर्फ आधा गोली, आधा गोली. हाँ, तो अक्का ले ले, ले ले, खा के ठीक हो जा. हाँ.
दीप माझ्या देव तो अंतरी, साई नंदा दीप माझ्या देव तो अंतरी. पालखी संगी निघालो मी साई दरबारी, पालखी संगी निघालो मी साई दरबारी. नंदादीप माझ्या देव तो अंतरी, साई नंदादीप माझ्या देव तो अंतरी. पालखी संगी निघालो मी साई दरबारी, पालखी संगी निघालो मी साई दरबारी.